कोलकाता येथे घडलेल्या निषेधार्थ करमाळ्यातील सर्व संघटनेच्या डॉक्टरांच्या वतीने करमाळा शहरातून मूक मोर्चा काढण्यात आला. जलद कोर्टात हा खटला चालवून आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी करमाळ्यातील सर्व डॉक्टर संघटनेच्या वतीने करण्यात आली असून याबाबतच्या मागणीचे निवेदन प्रशासनाला देण्यात आलंय.
कर मेडिकल कॉलेज वेस्ट बंगाल कोलकाता इथे जे डॉक्टर मोमिता यांच्यावर रेप आणि त्यांचा मर्डर करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ जो मोर्चा काढला होता त्याच्यावरही प्रशासनाने जो हल्ला केला आणि त्यांचा जो मर्डर झाला आहे त्याच्याबद्दल त्यांचा रेप होऊन मर्डर होऊन त्यांचे जे त्यांच्यावर जे अत्याचार झाला तो प्रकार त्यांना प्रशासनाने दडपून लावण्यासाठी त्याचे तेथील पुरावे सुद्धा बाजूला करण्यात आले. तिथले जे जे ऑडिटोरियम होतं तिथं त्यातले पुरावे नष्ट करण्यात आले आणि तिच्याबद्दल ज्या तिने सुसाईड केलं हे जी चुकीची भावना समाजामध्ये दाखवली याच्या निषेधार्थ Indian Medical Association, Karmala Medicos Guild आणि करमाळा तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही करमाळा येथे निषेधार्थ मोर्चा काढला आहे. हा मोर्चा एक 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 घटना आहे ज्यातून आम्ही हा निषेध नोंदवतो की अशा घटना वारंवार समाजामध्ये होऊ नये. सुनो द्रौपदी, अब चीज खुद ही संभालो, गोविंद ना आएगा, खुद ही खुद को संभाल लो ताकि आगे ये चलकर वापस किस्सा ना आएगा. हेच बोलून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जे बलात्कारी आहेत आणि जे पापी आहेत त्यांना तुम्ही कडक शिक्षा द्यावी आणि तुरंत जल कोर्ट घेऊन यांच्यावर लगेच त्यांच्यावर कारवाई व्हावी, एवढाच आमचा जेवढाच आमचा आक्षय आहे, उद्देश आहे, एवढंच बोलून धन्यवाद.
या निषेधार्थ मोर्चानंतर आज अ, करमाळ्यातील दवाखाने बंद राहणार का चालू राहणार?
नाही, प्रत्येक वेळेस असंच होतं की आम्ही अत्यावश्यक सेवा चालूच ठेवतो. म्हणजे वकिलांवर हल्ला झाला, मी आत्ताच ऐकलं, तर पूर्ण वकील बंद होतं, पूर्ण कोर्ट बंद होतं, तिथं कोणी फास्ट हिअरिंगच्या कोर्ट चालू करत नाहीत. पण तरी पण डॉक्टर ही इतकी संवेदनशील मानव आहे की आज आम्ही जरी ओपीडी बंद ठेवली तरी आम्ही इमर्जन्सी सेवा चालू ठेवणार आहोत आणि पण हा निषेध आमचा ओपीडी आणि दैनंदिन कार्यासाठी बंद राहणार आहे.